shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र महिना मार्गशीर्ष तेरा डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान कार्तिकेय आणि खंडोबा यांना समर्पित हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी खंडोबांची भगवान शंकराचे रूप म्हणून पूजा केली जाते. हा या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या उत्सवाच्या कथेनुसार मल्ल आणि मणी या दोन राक्षस भावांनी जीवन असह्य केले होते. त्यांच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी भगवान शंकर खंडोबाच्या रूपात अवतरले. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात अशी मान्यता आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने राक्षसांचा नाश करून देव आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडोबांची पूजा केली जाते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सोमवार, त्याचबरोबर आज आहे चंपाषष्ठी आणि आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि आजच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. म्हणूनच आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सगळं अडचणी ज्या आहेत त्या दूर तर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रात जेजुरी येथे खंडोबाचा उत्सव असतो. खंडोबा ज्यांचा कुलदैवत आहे त्यांच्या घरात चंपाषष्ठीच्या निमित्ताने नवरात्र साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी खंडोबाला महानैवेद्य अर्पण करतात. त्यात ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ असतात. पण महानैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जाते. आणि खंडेराया जे आहेत ते महादेवांचंच स्वरूप आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सोमवार, त्याचबरोबर आज चंपाषष्ठी आहे. म्हणूनच ह्या अत्यंत शुभ दिवसाला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये जेवढी पण संकट आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतात. म्हणूनच आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या, अडचणी ह्या असतातच असतात. काहीकांच्या आयुष्यामध्ये जास्त असतात तर काहीकांच्या आयुष्यामध्ये कमी असतात.
त्या का उद्भवतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, जसं की घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, बऱ्याचदा आपल्याला नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा आपण कितीही कष्ट करतो, कितीही मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला जी आपल्या नशिबाची साथ ही मिळत नसते. पैसा तर आपल्या घरामध्ये येतोय पण आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सगळ्या ज्या समस्या उद्भवतात तर त्या दूर करण्याकरता जर अशा काही विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे साधारण सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर संध्याकाळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्याचबरोबर एक अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवलिंगासमोर जे आहे आपल्याला एक जोडी लवंगाची म्हणजे दोन आपल्याला लवंगा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. पण लवंगा अर्पण करताना तुम्हाला काळजीपूर्वक पाहून घ्यायचे आहेत, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही खंडित नसल्या पाहिजेत, म्हणजे तुटलेल्या नसल्या पाहिजेत, किडलेल्या नसल्या पाहिजेत. कारण कोणत्याही उपायाला जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा आपल्याला फायदासुद्धा चांगला हा मिळत असतो. तर दोन लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला शिवलिंगाच्या पुढे अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तीन आपल्याला कापराच्या वड्यासुद्धा शिवलिंगाजवळ अर्पण करायच्या आहेत. कापूरसुद्धा आपल्याला भीमसेनीच कापूर वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनवलेला असतो आणि जर उपायामध्ये आपण तो वापरला कापूर तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते ती दूर होण्यामध्ये खूप मदतही मिळत असते. आणि ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवायचा एकवीस वेळा जप करायचा. तुम्ही ओम नमः शिवायचा करू शकतात किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप एकवीस वेळा करू शकतात. आता आपल्याला ज्या आपण शिवलिंगासमोर ह्या दोन लवंगा आणि तीन कापराच्या वड्या ज्या अर्पण केलेल्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि उजव्या हाताची मूठ आपल्याला बंद करायची आणि बंद केल्यानंतर जे आहे आपल्याला महादेवांचं आणि खंडोबारायांचं स्मरण करायचं आणि त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलायची की कोणत्या इच्छेने आपण हा उपाय करत आहेत. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. दिवाळी आत्ता झालेली आहे त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरोघरी मातीची ही पंती असणारच आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला ह्या दोन लवंगा आणि कापुराच्या ज्या वड्या तीन त्या टाकायच्या आहेत आणि कापूर जो आहे आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हा जो आपण जे होम केलेला आहे कापराचा तो आपल्याला संपूर्ण घरामधनं फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवे प्रवेशद्वार जो असतो तिथेसुद्धा आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावरनं पण ते उतरवून घ्यायचं आहे आणि मग आपल्या देवघरामध्ये आणून ती पंती जी आहे ती ठेवून द्यायची आहे.
आणि जेव्हा हा कापूर शांत होईल त्यानंतर जी त्याची जी राख तयार झाली असेल, म्हणजे काही लवंगात जे दोन लवंग आहेत त्या पूर्ण जळल्या नसतील, काही जशा तशाच्या तशी राहिली असेल तरी काही हरकत नाही, थोडीफार जी राख असेल ती आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येकाच्या कपाळावर त्याची टिक्का हा आपल्याला लावायचा आहे. घरामध्ये कापूर आणि लवंगा जाळल्यामुळे जे आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा स्थिर होते, अप्राप्त लक्ष्मीसुद्धा प्राप्त होण्यामध्ये आपल्याला मदत होते. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. एकदम प्रभावी असा उपाय आहे. फक्त कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, तुम्हाला त्याचा खूप चांगला असा फायदा मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.